यंदा कृषी उत्पन्न बाजार समितीला पाच कोटी रुपयाचे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळालेले आहे त्यातून एक कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा नफा झालेला आहे प्रथम स्थानी सर्वसामान्य शेतकरी हित लक्षात घेऊन घेतलेले निर्णय आणि शेतमजूर संचालक मंडळ अधिकारी कर्मचारी तसेच व्यापारी यांच्या सहकार्यातून हे शक्य सभापती यांनी सांगितले खानदेशातून नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत कृषी मालाची मोठ्या प्रमाणावर आवक होत असते मिरची कांदा कापूस धान्य भाजीपाला खरेदी विक्रीतून नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीला फायदा झालेला आहे एक एप्रिल तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर पाच कोटी छत्तीस लाख चौपन्न हजार रुपयाचे विक्रमी उत्पादने मिळाले त्यातून तीन कोटी सडुसष्ट लाख शहाऐंशी हजार रुपये खर्च झाले असून एक कोटी अडुसष्ट लाख सडुसष्ट हजार रुपयाचा घसघशीत नफा बाजार समितीला मिळालेला आहे परिसरात कांदा व मिरची तसेच अन्य मालाचे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांकडून उत्पादन घेण्यात आल्यामुळे बाजार समितीत दररोज शेतमालाची मोठ्या प्रमाणावर आवक होत होती त्याचा परिणाम म्हणून घसघशीत उत्पन्न मिळाल्याचे बाजार समिती प्रशासनाकडून सांगण्यात आले मागील काही काळ सोडला तर गेल्या अनेक वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीत आमच्या गटाची सत्ता आहे संचालक मंडळाचे सुयोग्य नियोजन काटकसर शेतकरी हिताचे घेतलेले निर्णय व शेतमजूर हमाल मापाडी व्यापाऱ्यांचे अनमोल सहकार्यातून बाजार समितीला चांगले दिवस आले आहेत भविष्यात अजून शेतकरी हिताचे निर्णय घेऊन बाजार समितीला कशा प्रकारे लाभ मिळेल यासाठी योग्य निर्णय घेण्यात येईल असे सभापती विक्रमसिंग वळवी यांनी सांगितले आपली नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर तसेच गुजरात आणि मध्य प्रदेशच्या सीमेलगत असलेली आदिवासी भागातील एकमेव अशी बाजारपेठ असून यात प्रामुख्याने आपल्या बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात मिरची कापूस तसेच ज्वारी मका बाजरी इत्यादी शेतमालाची आवक मोठ्या प्रमाणात होते यात बाजार समितीमध्ये येणारं जे उत्पन्न आहे यात प्रामुख्याने मिरची तसेच इतर पिकांपासून बाजारपेचं जवळपास तीन कोटी पंच्याहत्तर लाखाचं उत्पन्न आपल्याला बाजार समितीला यावर्षी मिळालेलं असून इतर माध्यमातून खेडा खरेदी असेल किंवा भांडवली उत्पन्नातून जवळपास एक कोटी पस्तीस लाख असे एकूण पाच कोटी छत्तीस लाख एवढं उत्पन्न बाजार समितीला मिळालं आहे आणि बाजार समितीचा सर्वाधिक सर्व मार्गाने होणारा खर्च हा धरून बाजार समितीला खर्च माझा जाता जवळपास तीन कोटी आपला एक कोटी अडुसष्ट लाखाचा नफा या ठिकाणी आपल्याला निव्वळ नफा बाजार समितीला प्राप्त झालेला आहे हा जवळपास मागील वर्षापेक्षा एक कोटीने अधिकचा नफा आणि उत्पन्न बाजार समितीला मिळाला असून धुळे नंदुरबार जिल्ह्यात एकमेव बाजार समिती आपली सर्वाधिक उत्पन्न घेणारी बाजार समिती आणि नफा मिळवणारी बाजार समिती यावर्षी ठरलेली आहे बाजार समितीला हे जे उत्पन्न मिळालं आहे आणि हा जो सरप्लस मिळाला आहे यात प्रामुख्याने मान्य भैयासाहेब चंद्रकांतजी रघुवंशी यांचं अत्यंत अनमोल असं सहकार्य बाजार समितीला मिळालं असून त्यांच्या मार्गदर्शनातून बाजार समितीचं कामकाज हे सुरळीत सुरू आहे यात बाजार समितीचे विद्यमान सभापती मान्य श्री विक्रमसिंग वळवी उपसभापती व सर्व संचालक मंडळ यांनी अतिशय काटकसरीचं धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे त्यामुळे खर्चात मोठ्या प्रमाणात कपात झालेली आहे आणि बाजार समितीचा खऱ्या अर्थाने सर्व आमचा स्टाफ कर्मचारी तसेच हमाल मापाडी आणि प्रामुख्याने आडते व व्यापारी यांचा देखील यामध्ये बाजार समितीच्या उत्पन्न वाढीमध्ये अत्यंत मोलाचा असा सगळे सहभाग राहिला असून बाजार समितीला यावर्षी या खरोखर चांगलं उत्पन्न देखील मिळालेलं आहे यावर्षी आत्ता जानेवारीपासून माननीय भैयासाहेबांच्या मार्गदर्शनामुळे बाजार समितीने स्वतंत्र असं कांदा मार्केट सुरू केलं असून कांदा मार्केटमधून देखील चांगला रिस्पॉन्स बाजार समितीला शेतकरी तसेच व्यापाऱ्यांकडून मिळतो आहे आणि यामुळे निश्चित पुढील वर्षी बाजार समितीच्या उत्पन्नात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे तसेच मिरची या वर्षीची लागवड बघता मोठ्या प्रमाणात मिरचीची देखील खरेदी विक्री बाजार समितीत होण्याची शक्यता असून याचं देखील स्वतंत्र नियोजन बाजार समिती करून चालू असून यातून देखील मोठ्या प्रमाणात पुढील वर्षी देखील बाजार समितीला उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करत असताना शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेले निर्णय आणि योग्य नियोजन मग ते संचालक मंडळ असो कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव असो किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी असो सर्वांनी विश्वासाने मेहनत करून एक सकारात्मक विचार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर ठेवून एक चांगली काम सगळ्यांनी मिळून केलं आणि त्याच्या माध्यमातूनच आज कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबारला एक विक्रमी उत्पन्न आपल्याला पाहायला मिळत आहे तेवी चोवीसचा एक वर्षाचा खर्च काढून एक कोटी अडुसष्ट लाख रुपयाचं उत्पन्न नफा कृषी उत्पन्न बाजार समितीला राहिलेला आहे आमचे नेते आदरणीय चंदुभायाच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना नेहमी त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती ही जास्तीत जास्त नफ्यामध्ये कशी राहील हे मार्गदर्शन त्यांनी वारंवार आम्हाला करत असतात आणि त्यांनी दिलेले चांगले निर्देशानुसारच आम्ही या ठिकाणी काम करीत आहोत ठेवून तो डोळ्यासमोर उद्देश ठेवून आम्ही पुढची वाटचाल चाल करणार आहोत